नव्या टाकीची निर्मिती मग कलर हा जुन्याच.
नमस्कार दुसरबीडवासियांनो, बघा गाव्यात थोड्या थोड्या पाण्यासाठी वनवन भटकावं लागत आहे. मात्र पाण्याच्या टाकीवर लाखो लिटर, हजारो लिटर पाणी वाया जात आहे व तेच पाणी रोडवर येत असल्यामुळे नागरिकांना याचा त्रास होत आहे. आज तुमच्या समस्या घेऊन तुम्ही ग्रामपंचायतला गेलता मोर्चा, आज समजलं आम्हाला, तर तुमचा नेमका विषय काय होता मोर्चा नेण्याचा?
आमचा विषय पाण्याचा होता सर. आणि पाण्याचा प्रश्न म्हणजे अडीच तीन वर्षापासून पाण्याचा प्रश्न आहे. तर हा काही प्रश्न मिटत नाही. किती वेळेस मी अं, ग्रामपंचायतमध्ये ते मिटिंगच्या वेळेस हा प्रश्न मांडला, तरी पण ते काही हो म्हणते, काही करत नाही त्याच्यावर. अर्ज दिला, सगळं करून पाहिलं. तर अं, ते साहेबांना फोन लावला होता बी डी ओ सरांना, ते म्हणाले की तुम्ही सोमवारी मंग सोमवार मंगळवारपर्यंत पहा. तर आम्ही ठरवलं, त्यांनी जर हा प्रश्न सोडला तर बरं, नाहीतर आम्ही आंदोलन करणार, सिंदखेड राजाला जाणार. पंचाकडे न जातात, ते म्हणतात तुम्ही तुम्हीच निव तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्हीच प्रश्न सोडवा आमचा. पण याच्यावर सरपंच साहेब काहीच करत नाही. आम्ही किती सांगितलं तरी ते ऐकायलाही तयार नाही. हो करतो हो करतो असं सांगतात.
एकोणीस बारा दोन हजार पंचवीस रोजी वार्ड नंबर दोनमधील महिला ग्रामपंचायतला मोर्चा घेऊन आल्या होत्या. त्यावेळी मी ग्रामपंचायतच्या कामासाठी पंचायत समितीला गेलो होतो, त्यामुळे त्यांचा माझा संपर्क होऊ शकला नाही. परंतु त्यांची समस्या बरोबर आहे, चुकीची नाही. परंतु तिथे जे ठेकेदार आहेत, आपले ठेकेदाराचं काम अपूर्ण असल्यामुळं तिथं पाणी पुरवठा होऊन नाही राहिला. वार्ड नंबर दोन आणि वार्ड नंबर पाचमध्ये दोनच ठिकाणी फक्त पाणी पुरवठ्याचं अडथळा निर्माण होत आहे आणि बाकी सर्व रेग्युलर गावात पाणी क्रमांक क्रमांकानं सोडल्या जात आहे. या दोन ठिकाणी ठेकेदाराला फोनवरून संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की उद्या मी माणसं माझे इंजिनियर ते सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत पाठवतो आणि ते आल्यानंतर त्यालाही कामाची गती येईल आणि काम पूर्णत्वास जाईल. धन्यवाद.
गावातील बऱ्याच लोकांचे म्हणणे आहे की बुवा ग्रामसेवक हे हजर राहत नाही, तर तुम्ही साहेब हजर राहायला पाहिजे इथं. त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे सांगा तुम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. त्यांचं म्हणणं थोडंफार अंशतः बरोबर आहे, काही अडचण नाही. परंतु ग्रामसेवकाला वेळोवेळी ग्रामपंचायतच्या कामासाठी ऑफिसला जावं लागते, जिल्हा परिषदला जावं लागते. त्यामुळे ग्रामसेवकाला तिथे गेल्यानंतर ग्रामसेवक गावामध्ये थोडा दिसणार आहे, ते ग्रामपंचायतच्या कामासाठीच जावं लागतं. आता तर मी आता आठ दहा दिवस झाले मी इथंच दुसरबीडमध्येच रूम कर रूम घेतलेली आहे आणि चोवीस तास ग्रामस्थांना उपलब्ध होणार आहे. धन्यवाद.
महिलांचा मोर्चा आला होता पाण्या पाणी पुरवठ्यासाठी. पाणी पाणीचा पाणी पुरवठा सुरू आहे, परंतु काही वार्डामध्ये ठेकेदाराच्या अपूर्ण कामामुळे वार्ड क्रमांक दोन, वार्ड क्रमांक पाच, वार्ड क्रमांक सहा, वार्ड क्रमांक तर आम्ही संबंधित ठेकेदाराला फोनवर चर्चा केली, ते त्याची उद्या माणसं येणार, उद्या दुरुस्ती कामाला सुरुवात होणार. दोन दिवस दोन तीन दिवस दुरुस्त झाल्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत सुरू होऊन जाईल.
ते सांगते किती दिवस पाणी नाही म्हणून.
त्याला माहिती ना तो.
करायचं ना लोकांकडे बी पाहायचं जरा.